नमस्कार, जय श्रीराम. मी अध्यात्म सुबोध चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आजपासून आम्ही उपनिषदांमधील katha ही नवीन व्हिडिओ सिरीज प्रस्तुत करीत आहोत, ज्यात आपल्याला आपल्या सनातन वैदिक धर्मातील ज्ञानाचा खजिना असणाऱ्या उपनिषदांमधील विविध बोधकथा प्राप्त होणार आहेत. आपल्या सनातन hindu धर्माच्या ज्ञानाचा पाया वेद आहेत. वेदांची विभागणी मुख्यतः संहिता, brahman ग्रंथ, आरण्यक आणि उपनिषद या चार भागात केली जाते, ज्यातील उपनिषद हा भाग पूर्णतः ब्रह्मज्ञानासंबंधी, मोक्षासंबंधी, मनुष्याच्या कल्याणाविषयी आहे. उप म्हणजे जवळ व निश म्हणजे बसणे. गुरूंनी शिष्याला आपल्या जवळ बसवून जो ज्ञानाचा उपदेश केला तोच उपनिषदात आहे. ह्याच उपनिषदात अनेक बोधकथा येतात, ज्या आपल्या मानवी समाजास उत्तम मार्गदर्शक आहेत. आज आपण छांदोग्य उपनिषदातील जाबालापुत्र सत्यकामाची katha बघणार आहोत. एका वनात हरिद्रुमत गौतम मुनी आपल्या आश्रमात राहत होते. एक दिवस त्यांच्याकडे एक बालक आला व गौतमांना प्रणाम करून बोलू लागला की, मुनिवर, मी माझ्या आत्मसंरक्षणासाठी विद्याध्ययन करू इच्छितो. कृपा करून मला ब्रह्मचर्याची दीक्षा देऊन आपला शिष्य म्हणून स्वीकार करा व मला ज्ञानाचा उपदेश करा. हे ऐकून गौतम मुनी त्या बालकास म्हणाले, अरे मुला, मी तुला दीक्षा देईन, पण सुरुवातीला तुझं गोत्र काय आहे हे मला सांग. त्यावर तो मुलगा म्हणाला की, मुनिवर, मला माझे गोत्र माहीत नाहीये. हा प्रश्न मागे ज्यावेळी मी माझ्या आईला विचारला त्यावेळी ती मला म्हणाली की, बाळा, अरे मला देखील आपले गोत्र माहीत नाहीये. मी सतत घरातल्या कामात सगळ्यांना सेवेत असल्यामुळे आपल्या गोत्राविषयी कधी जाणून घेतले नाही. पुढे तुझे वडील देवाघरी गेले व त्यामुळे मला आपले गोत्र माहीत नाही. मला फक्त एवढे माहीत आहे की मी जाबाला व तू सत्यकाम, म्हणून गुरुवर्य मी सत्यकाम जाबाल आहे. हे ऐकून गौतम मुनींनी विचार केला की इतके उत्तम विचार एक मेधावान व्यक्तीच सांगू शकतो व ते सत्यकामास बोलू लागले, बाळा, तू तुझ्या सत्यावरून ढळला नाहीस. जे काय आहे ते खरं सांगितलेस, त्यामुळे मी प्रसन्न आहे. मी तुला ब्रह्मचर्याची दीक्षा देतो. तू यज्ञासाठी समिधा घेऊन ये. या अशा प्रकारे सत्यकाम जाबालाचा उपनयन संस्कार झाला. पुढे काही दिवसांनी हरिद्रुमत गौतम मुनी सत्यकामाला म्हणाले, सत्यकामा, ह्या आपल्या आश्रमातील गायी घे आणि त्यांना वनात घेऊन चरण्यासाठी घेऊन जा. गुरूंची आज्ञा ऐकून सत्यकामाने गुरूंना नमस्कार केला व म्हणाला की, मुनिवर्य, मी त्या गायींना चरण्यासाठी घेऊन जातो आणि ज्यावेळी ह्या गायी 1000 होतील त्यावेळेस मी परत येईल. सत्यकाम गायींसोबत वनात राहू लागला. काही वर्षे निघून गेली आणि गायींची संख्या 400वरून 1000 झाली. आणि एके दिवशी संध्याकाळी त्या गायींमधील एक वृषभ म्हणजेच बैल सत्यकामाच्या जवळ आला व त्याला बोलू लागला, सत्यकामा, अरे आमची संख्या सहस्र झाली आहे. आता तू आम्हाला गुरुजींच्या आश्रमात घेऊन चल. तो वृषभ पुढे अजून बोलताना म्हणाला की, अरे बालका, तू आमची खूप उत्तम देखभाल केलीस. मी तुला ब्रह्मतत्वाचा एक चतुर्थांश भाग सांगतो, म्हणजे चतकोर भाग सांगतो. ते ब्रह्मतत्व प्रकाशवान आहे. जो व्यक्ती ब्रह्मतत्वाला प्रकाशवान समजून त्याचं ध्यान करतो तो प्रकाशवान रूप होऊन जातो. आणि शेवटी त्या वृषभाने सांगितले की पुढील ज्ञान तुला अग्निदेव देतील. दुसऱ्या दिवशी सत्यकाम आपल्या गायींना घेऊन गुरुजींच्या आश्रमाकडे जायला निघाला. प्रवासात संध्याकाळ झाली होती. त्यानं सगळ्या गायींना एकत्रित आणले व नंतर अग्नी प्रज्वलित करून त्यात समिधा टाकू लागला आणि तिथे अग्निदेव प्रगट झाले व बोलू लागले, सत्यकामा, मी तुला ब्रह्मतत्वाचा दुसरा चतकोर भाग सांगतो. ते ब्रह्मतत्व अनंतवान म्हणजेच त्याला अंत नाही असे आहे. जो व्यक्ती ब्रह्मतत्वाचे अनंत रूपात ध्यान करतो तो अनंतवान होऊन जातो. अग्निदेवांनी नंतर सांगितले की सत्यकामा, तुला पुढील ज्ञान हंस देईल. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी सत्यकाम परत आश्रमास जायला निघाला. संध्याकाळी अग्नी प्रज्वलित करून पूर्वाभिमुख बसला असता अचानक एक हंस उडत उडत तिथे आला व सत्यकामाला बोलू लागला, बालका, मी तुला ब्रह्मतत्वाचा तिसरा चतकोर हिस्सा सांगतो. ते ब्रह्मतत्व ज्योतिष्मान म्हणजेच ज्योतिस्वरूप आहे. जो व्यक्ती ज्योतिष्मान रूपात त्याचे ध्यान करतो तो संसारात ज्योतिष्मान होऊन जातो. यापुढील ज्ञान तुला पानकोंबडा सांगेल. असं सांगून हंस तिथून निघून गेला. नंतरच्या दिवशी सकाळी परत गायींना एकत्र करून सत्यकाम पुढील प्रवासास निघाला. संध्याकाळी अग्नी प्रज्वलित करून बसला असता एक पानकोंबडा तिथे आला व बोलू लागला, सत्यकामा, मी तुला ब्रह्मतत्वाचा अंतिम चतुर्थांश भाग सांगतो. ते ब्रह्मतत्व आयतनवान म्हणजेच सर्वांचा आधार आहे. जो व्यक्ती या स्वरूपात ब्रह्मतत्वाचं ध्यान करतो तो आयतनवान होऊन जातो. अशा प्रकारे ब्रह्मतत्वाचे चार भाग चार गुरूंकडून ग्रहण करून सत्यकाम आपल्या गुरुजींच्या आश्रमात आला.
त्याच्या मुखकमलावरील ब्रह्मज्ञानाचं तेज पाहून हरिद्रुमद गौतम मुनींनी त्याला विचारलं, बाळा, तुझ्या चेहऱ्यावर ब्रह्मज्ञानाचे तेज दिसत आहे. तुला हे ज्ञान कोणी दिले? त्यावर सत्यकामाने गुरूंना चार गुरूंनी चार भागात केलेला ब्रह्मतत्वाचा उपदेश सांगितला व विनम्रतापूर्वक बोलू लागला, गुरुवर्य, मी ब्रह्मतत्व प्रकाशवान, अनंतवान, ज्योतिष्मान व आयतनवान आहे हे शिकलो. आता कृपा करून मला त्या ब्रह्मतत्वाचा विस्तारानं प्रतिपादन करा, कारण आपल्या योग्य ब्रह्मज्ञानाचा उपदेश मला कोणीही करू शकत नाही. अशा प्रकारे गौतम मुनींनी ब्रह्मतत्वाचं ज्ञान विस्तारानं सत्यकामास प्रतिपादित केले व सत्यकाम जाबाल एक श्रेष्ठ ब्रह्मज्ञानी महात्मा झाला. मंडळी, या कथेतून आपण दोन गोष्टी शिकू शकतो. एक तर सत्यकामाची खऱ्यावर असणारी दृढता, काहीही झाले तरी खोटे न बोलणे ही वृत्ती व आपल्या गुरुवरील निष्ठा, ज्या निष्ठेमुळेच त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. जर अशा प्रकारच्याच रोचक katha आपणास ऐकायच्या असतील, पाहायच्या असतील तर लवकर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.